सातारा लोकसभेच्या निवडणूक प्रक्रियेतील मतदानासाठी वाई शहरासह ग्रामीण भागामध्ये मतदार सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी करून उत्स्फूर्तपणे मतदान करत असल्याचं चित्र दिसत आहे सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस असल्याने बहुतांश वृद्ध मतदार सकाळीच मतदानासाठी बाहेर पडले आहेत शहरातील मतदारांना आपले मतदान केंद्र शोधून देण्याचे काम कार्यकर्त्यांकडून अगदी जोमात चालू असल्याचं चित्र आहे सध्या दुपारच्या टप्प्यामध्ये पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये बत्तीस पॉईंट अष्ट्याहत्तर टक्के तर वाई विधानसभा मतदारसंघामध्ये एकतीस पॉईंट एकोणतीस टक्के मतदान झाल्याची माहिती मिळाली आहे दरम्यान मतदान केंद्रावरील गर्दी पाहता जाणकारांकडून मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका